ते मात्र चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. कल्पेश याचं पहिले षटक प्रगतीपथावरती आहे आणि त्यानंतर हा पुढचा चेंडू आहे, तिथे देखील आपण पाहतोय चांगलं क्षेत्ररक्षण देखील पाहायला मिळालं होतं, परंतु चेंडू अडवलं जाईल, फेकी केली तोपर्यंत एक धाव या चेंडूवरती पूर्ण देखील झाले. पुढचा चेंडू असेल, या चेंडूला मात्र आडव्या बॅटने खेळून दिलंय. चेंडू सीमा रेषा पार चौकाराच्या दिशेने ट्रॅव्हल देखील झालाय. सुरेख फटका इथे मात्र या फलंदाजाच्या माध्यमातून दाखल देखील करण्यात आला. या चेंडू रडारमध्ये होता आणि चेंडूला खेचून दिले चौकाराच्या दिशेने. पुढचा चेंडू, परंतु इथे मात्र दुहेरी धावेचा फटका आलाय. धावसंख्या पुन्हा एकदा दोन ने पुढे देखील सरकले. पहिले षटक प्रगतीपथावरती आहे, परंतु फलंदाज थोडासा हवी होण्याचा प्रयत्न देखील करताना पाहायला मिळतोय. फलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय
अक्षय अक्षय.
अक्षय सज्ज झालाय. पुढचा चेंडू आहे, परंतु पंचाच्या माध्यमातून फाऊल घोषित करण्यात आलाय. फर्स्ट फाऊल असेल आणि तदनंतर पुन्हा एकदा पुढचा चेंडू असेल. हा पुढचा चेंडू ऑफ रिजन मध्ये हलकसच कट देखील केलं गेलंय. फक्त आणि फक्त सिंगल धाव गेल या चेंडूवरती. षटक संपतोय. षटकाच्या अखेरीस आपण धावसंख्या पाहतोय आठ या आकड्यावरती जाऊन पोहोचले. सहा चेंडूचा संपला खेळ. सहा चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या आठ या आकड्यावरती जाऊन पोहोचले. आता मात्र दुसरे षटक प्रगतीपथावरती आहे. दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू, परंतु पहिला चेंडू स्क्वेअर असेल एका अवांतर धावेने पुन्हा एकदा खात्यामध्ये भर देखील होताना पाहायला मिळते. धावसंख्या नऊ या आकड्यावरती जाऊन पोहोचले. अंकुश पुन्हा एकदा स्ट्राईक मार्कवरती. या चेंडूला देखील सुरेख क्षेत्ररक्षण तिथे मात्र पाहायला मिळालं. चेंडू अडवला गेलाय आणि एक मोठा फटका होता तिथे मात्र. तर तर पुन्हा एकदा पुढच्या चेंडूसाठी सज्ज देखील झालाय. समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न आहे, तिथे मात्र चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं, परंतु चेंडू अडवेपर्यंत एक धाव हे दोन्ही बॅटर सक्सेसफुल पूर्ण करताना पाहायला मिळत आहे. तरच हा चेंडू नो चेंडू आहे. पंचांनी नो चेंडू घोषित केलाय. फक्त आणि फक्त नोची एकच धाव या चेंडूवरती देखील मिळेल. जे खराब चेंडू आहेत ना त्यांचा चांगल्या पद्धतीने समाचार आहे तो मात्र घेणं तुम्हाला गरजेचं असेल. प्लस धावा नो वरती ज्या तुम्ही बनवाल ना तेवढंच प्रेशर समोरच्या संघावरती येईल. परंतु आपण पाहतोय दुसरे षटक प्रगतीपथावरती नो चेंडू आहे. खराब चेंडू, या खराब चेंडूला मात्र पनिश केलं गेलंय. नो प्लस चार अशा पाच धावा या चेंडूवरती खात्यामध्ये ऍड देखील होत आहेत. एक खराब चेंडू होता, या खराब चेंडूचा चांगला समाचार देखील घेतला आणि तसंच हा पुढचा चेंडू फक्त आणि फक्त सिंगल धाव मिळेल. चांगली फलंदाजी आता मात्र अक्षयची आपण पाहतोय. प्रत्येक चेंडूला सीमारेषा पार पोहोचवण्याचा प्रयत्न देखील त्याच्या माध्यमातून होतोय. तर त्याचा पुढचा चेंडू, हाही चेंडू फक्त आणि फक्त सिंगल धावेसाठी ट्रॅव्हल केला गेलाय. एक सेन्सिबल क्रिकेट आता मात्र अक्षयच्या माध्यमातून खेळताना पाहायला मिळतोय. चौकार आल्यानंतर एका सिंगल धावेने धावफलक आहे ते मात्र पुढे चालवण्याचा देखील प्रयत्न करतायत. कल्पेश यांचं दुसरं षटक प्रगतीपथावरती आहे. पुढचा चेंडू समोरच्या दिशेने, परंतु पंचांच्या माध्यमातून चेंडू नो देखील घोषित करण्यात आलाय.
बनी ए
नो प्लस वन अशा दोन धावा या चेंडूवरती देखील ऍड होताना पाहायला मिळत आहेत. गोलंदाजी मार्कवरती पुन्हा एकदा सज्ज आहेत कल्पेश. कल्पेश याचं पुढचं षटक देखील दुसरं षटक प्रगतीपथावरती असताना देखील पाहायला मिळत आहे. चला, जे काय पंचांचे डिसिजन आहेत ना ते तुम्हाला मान्य करावे लागतील, परंतु पुढचा चेंडू देखील आहे. या पुढच्या चेंडूला मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न, फलंदाज बाद झाला. अक्षय जो महत्वपूर्ण खेळी देखील करत होता त्याच्या पारीचा अंत देखील होताना पाहायला मिळतोय. दुसरे षटक संपतोय. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या एकवीस, वन लॉस्ट ट्वेंटी वन या आकड्यावरती जाऊन पोहोचलेली पाहायला मिळते. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या एकवीस या आकड्यावरती जाऊन पोहोचले. तदनंतर आता मात्र तिसरं षटक प्रगतीपथावरती गोलंदाजी मार्कवरती सज्ज झालाय. तिसरं एक महत्वपूर्ण षटक टाकण्यासाठी पहिला चेंडू आहे. सुरेख चेंडू पाहायला मिळाला. फलंदाजाला काही न कळलेला चेंडू देखील होता आणि तदनंतरचा पुढचा चेंडू समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न आहे. सुरेख फटका, परंतु तिथे मात्र दुहेरी धावेसाठी चेंडू ट्रॅव्हल देखील झालाय. चांगली फटकेबाजी आता मात्र अंकुशची पाहायला मिळते. आपण मागच्या षटकाचा विचार केला, मागच्या षटकाच्या शेवटच्या चेंडूवरती अक्षय जो महत्वपूर्ण बॅटर होता तो मात्र बाद झाला आणि तदनंतरचा पुढचा चेंडू तिथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण. हे तिसरं षटक आहे ना ते मात्र चांगलंच षटक होताना देखील पाहायला मिळतंय. तरीचा पुढचा चेंडू आहे. पुढचा चेंडू समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न देखील झालाय, परंतु तिथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण, चेंडू अडवला गेला. पंचांकडे अपील देखील केली गेले, परंतु सक्सेसफुलरित्या एक धाव पूर्ण करताना दोन्ही फलंदाज देखील पाहायला मिळत आहेत. चांगलं रनिंग बिटवीन the wicket होताना पाहायला देखील मिळत आहे. तिसरं षटक प्रगतीपथावरती असताना देखील आपण पाहतोय. आता मात्र स्ट्राईक मार्कवरती खूप वेळानंतर अर्जुन सज्ज देखील झालेत. शेवटचे दोन चेंडूचा खेळ बाकी देखील असेल. समोरच्या दिशेने फटका सजवण्याचा प्रयत्न, फक्त आणि फक्त सिंगल धाव या चेंडूवरती देखील आले. एक चांगली खेळी होणं तितकंच गरजेचं आहे. आपल्या धावसंख्या जी धाव धावफलकावरती लागले ती धावसंख्या पुढे सरकवण्याचं काम देखील यशस्वीरित्या होणं तितकंच गरजेचं आहे. तदनंतरचा पुढचा चेंडू आहे. हा चेंडू मात्र पंचांच्या माध्यमातून नो देखील घोषित करण्यात आलाय. नो प्लस वन अशा दोन धावा या चेंडूवरती देखील मिळताना पाहायला मिळत आहेत. एक जे खराब चेंडू आहेत ना ते मात्र रोखणं तुम्हाला तितकंच गरजेचं आहे.
धावसंख्या दोन ने पुन्हा एकदा पुढे देखील सरकले. पुढच्या चेंडूसाठी सज्ज अंकुश. समोरच्या दिशेने टॅपर पद्धतीचा फटका सजवला गेला. इथून मात्र आपण पाहतोय फक्त आणि फक्त एक धाव या चेंडूवरती देखील मिळताना पाहायला मिळते. संपलाय तीन षटकांचा खेळ. तीन षटकांच्या अखेरीस आपण पाहतोय धावसंख्या
किती आला किती आला? अठ्ठावीस.
अठ्ठावीस, ट्वेंटी एट या आकड्यावरती जाऊन पोहोचले. आता मात्र शेवटचा आणि अंतिम षटक गोलंदाजी मार्कवरती पहिला चेंडू होता आणि या पहिल्या चेंडूला मात्र पनिश केले गेले चौकाराच्या दिशेने. सुरेख फटका आता मात्र सजवला गेला अर्जुन याच्या माध्यमातून. आखूड टप्प्याचे चेंडू आहे, त्या आखूड टप्प्याच्या चेंडूला मात्र समोरच्या दिशेने खेळण्याचा यशस्वी प्रयत्न देखील आपण पाहतोय अर्जुन यांचा. आणि त्यानंतरचा पुढचा चेंडू असेल, या पुढच्या चेंडूचा कशा प्रकारे समाचार करतील ते देखील पाहण्यासारखं आहे. या पुढचा चेंडू आड्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, सिंगल धाव या चेंडूवरती देखील मिळताना पाहायला मिळते. कुठल्याही प्रकारचा वाद आहे ना तो मात्र पंचांकडे आपण घालायचा नाहीये.
एकच ना
या चेंडूवरती देखील सिंगल धाव मिळेल.
पर्या, ए पर्या, एकच ना?
टॅपर पद्धतीचे फटके सजवले देखील जातात अर्जुन यांच्या माध्यमातून. तसेच पुढचा चेंडू समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, गाच्या क्षेत्ररक्षणाच्या मदतीने चेंडू पुन्हा एकदा चौकाराच्या दिशेने ट्रॅव्हल झालाय. आता मात्र अर्जुन स्वतःचे हात खोलताना देखील पाहायला मिळत आहेत. आपल्या संघासाठी चौकार मारण्याचा प्रयत्न देखील त्यांचे यशस्वी होतोय. आणि त्याचा पुढचा चेंडू समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, तिथे मात्र चांगले क्षेत्ररक्षण झालंय, परंतु नो चेंडू आहे.
ए पर्या, ए ए थांब, नो आहे ना?
नोची एक धाव पुन्हा एकदा खात्यामध्ये ऍड देखील होताना पाहायला मिळेल. तर पुढचा चेंडू समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, धावचीची संधी, इथून मात्र फलंदाज धावचीत झालाय. चांगलं तिथे मात्र क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. फलंदाज चोरटी धाव घेण्याच्या प्रयत्नामध्ये होता, परंतु तिथे मात्र चांगल्या क्षेत्ररक्षणाच्या पद्धतीने फलंदाज बाद देखील झालाय. इथून मात्र आपण पाहतोय शेवटचा आणि निर्णायक षटकातील शेवटच्या चेंडूचा खेळ बाकी असताना अंकुश पुन्हा एकदा अंकुशाचा पुढचा अंकुशसाठी पुढचा चेंडू समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, तिथे मात्र चांगले क्षेत्ररक्षण आणि एक धाव पूर्ण होताना देखील पाहायला मिळते. संपतय षटक. षटकाच्या अखेरीस आपण पाहतोय धावसंख्या चाळीस या आकड्यावरती जाऊन पोहोचले. आता मात्र चोवीस चेंडू आणि एकेचाळीस षटक. अक्षय सज्ज झालाय. इथून मात्र चोवीस चेंडू आणि चाळीस धावांचा रणचेस समोर. इथून मात्र पहिला चेंडू समोरच्या दिशेने खेळायचा प्रयत्न, धावचीची संधी, पंचांवरती अपील करण्याचा प्रयत्न, फलंदाज नितेश पहिल्या चेंडूवरती बाद देखील होऊन आपल्या तंबूमध्ये परतलेला पाहायला मिळतोय. तर त्याचा पुढचा चेंडू असेल, हा पुढचा चेंडू मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न, परंतु फलंदाज बाद.
बॅक टू बॅक दोन चेंडूंवरती दोन फलंदाज देखील बाद झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथून मात्र आपण पाहतोय अक्षय याचा पुढचा चेंडू असेल. अक्षय याचा पुढचा चेंडू स्ट्राईक मार्कवरती पुन्हा एकदा पुढचा. इथून मात्र बॅक टू बॅक पडणारे विकेट, फलंदाज पुन्हा एकदा बॉक्स आउटचा शिकार देखील झालेला पाहायला मिळतोय. मोठा प्रहार करण्याच्या प्रयत्नामध्ये मात्र फलंदाज षटकार मारताना पाहायला मिळत आहेत. तर और हॅट्रिक मार्कवरती अक्षयचा पहिल्या षटक. इथून मात्र या चेंडूला फक्त आणि फक्त सिंगल धावेसाठी पाठवण्यात यशस्वी देखील ठरलाय. चाळीस धावांचं एक मोठं आव्हान आहे, परंतु त्या मोठ्या आव्हानाचा पाठलाग देखील कशा प्रकारे केला जाईल हे देखील पाहण्यासारखं असेल. आणि त्याचा पुढचा चेंडू, चेंडूवरती झेल पकडण्याचा प्रयत्न देखील होता, परंतु थोडंसं गाच्या क्षेत्ररक्षणाच्या माध्यमातून आपण पाहतोय. इथून मात्र सुरेख चेंडू, फलंदाज बाद झालेला पाहायला मिळतोय. संपलंय षटक. षटकाच्या अखेरीस आपण पाहतोय धावसंख्या एक या आकड्यावरती जाऊन पोहोचले. महत्वपूर्ण षटक, धावसंख्या एक या आकड्यावरती जाऊन पोहोचले, परंतु समोरील संघाचे चार महत्वपूर्ण बॅटर्स तंबूमध्ये पाठवण्यामध्ये यशस्वी ठरला हा गोलंदाज. सुरेख गोलंदाजी, गोलंदाजी मार्कवरती अक्षय याची आपण पाहतोय. तदनंतर दुसऱ्या षटक प्रगतीपथावरती अमित असेल. पुढचा षटक इथून मात्र सुरेख चेंडू, पहिला चेंडू आपण पाहतोय सुरेखरित्या खेळून देखील काढण्याचा प्रयत्न, परंतु तर हा पुढचा चेंडू नो चेंडू आहे. पंचाच्या माध्यमातून चेंडू मात्र नो घोषित देखील करण्यात आला आहे. अमित याचं दुसरे षटक प्रगतीपथावरती असताना हा पुढचा चेंडू इथून मात्र सुरेख चेंडू, कल्पेशाला अक्षरशः जखडून ठेवल्याचा, कल्पेशाला पूर्णपणे जखडून ठेवण्याचं काम देखील करलंय. आणि तर हा पुढचा चेंडू सुरेख फटका या चेंडूवरती, चेंडू वेगाने चौकाराच्या दिशेने ट्रॅव्हल देखील झालाय. मोठा प्रहार करण्यात यशस्वी देखील ठरलाय फलंदाज. अशा प्रकारचे मोठे फटके येणं तितकंच गरजेचं आहे, परंतु हा पुढचा चेंडू हाही चेंडू आपण पाहतोय नो चेंडू आहे. पंचाच्या माध्यमातून घोषित देखील केला गेला. अमित दुसरं षटक थोडंसं महागडे षटक आता देखील पाहायला मिळतं. याही चेंडूवरती आपण पाहतोय टॅपर पद्धतीचा फटका सजवला गेला, सिंगल धाव याही चेंडूवरती आलेली पाहायला मिळते.
चार बॉल ना, चार बॉल ना.
दुसरं षटक अजून देखील प्रगतीपथावरती आहे. दोन चेंडूचा खेळ बाकी असताना कल्पेश याच्यासाठी हा पुढचा चेंडू आहे. हा पुढचा चेंडू मात्र फलंदाज बॉक्सआउटच्या दिशेने बाद होत आहेत. इथून मात्र आपण पाहतोय पुन्हा एकदा कल्पेश बाद होऊन आपल्या तंबूत परतले. तदनंतर त्यांची जागा घेण्यासाठी सिद्धू देखील सज्ज झालाय. इथून मात्र पुढचा चेंडू स्वेड चेंडू आहे. एक अवांतर धाव पुन्हा एकदा खात्यामध्ये ऍड देखील होताना पाहायला मिळते. अमित याचा पुढचा चेंडू सुरेख चेंडू, षटक संपतंय. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या नऊ या आकड्यावरती जाऊन पोहोचले. अजून देखील आपण पाहतोय तर एकतीस धावांचं आव्हान आहे. बारा चेंडू आणि एकतीस धावांचं समीकरण देखील असेल. पुढचा चेंडू सुरेख चेंडू आहे. अंकुश गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय. सुरेख गोलंदाजी करणे या गोलंदाजीची खासियत देखील आहे. तरीचा पुढचा चेंडू समोरच्या दिशेने फक्त आणि फक्त दिशा दिली या चेंडूला सिंगल धावेसाठी चेंडू देखील ट्रॅव्हल झालाय. परंतु चौकाराचे मोठे फटके येणं तितकंच गरजेचं असेल. समोरच्या दिशेने बॅक टू the bowler, तिथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण हे अंकुश याच्या माध्यमातून देखील होताना पाहायला मिळत आहे. आणि तदनंतर पुढचा चेंडू, याही चेंडूवरती वारंवार जे निर्धाव चेंडू आहेत ना ते मात्र कुठेतरी या संपूर्ण संघाला बॅकफुटला नेण्याचं काम देखील करताना पाहायला मिळतं. आता मात्र जय चंडिका पवारवाडी संघ इथून मात्र अग्रेसर ठरलाय आणि पुढचा चेंडू, या चेंडूवरती षटकार मारण्याच्या प्रयत्नामध्ये फलंदाज बाद देखील झालाय. बॉक्स आउटच्या रूपाने फलंदाज बाद झाला. इथून मात्र पुन्हा एकदा धक्का देखील लागताना पाहायला मिळतो. आता मात्र संचित पुन्हा एकदा पुढचा चेंडू, सुरेख चेंडू पाहायला मिळाला. फक्त आणि फक्त यष्ट्या उद्ध्वस्त केलाय त्या गोलंदाजाने फलंदाजाच्या. आपण मात्र पाहतोय संपूर्ण संघ देखील.
हे किती विकेट गेले? सात गेले ना? सात संपले.
चला, इथून मात्र आपण पाहतोय संपूर्ण संघ ऑल आउट देखील झालाय. सामना संपतोय. या संपूर्ण सामन्यामध्ये जय चंडिका.